अरे निसर्ग राजा, तुला काही येडं लागलं का काय रे बाबा? मे महिन्यापासून तुझा खेळ चालू आहे रे बाबा. हे बघ रे ह्या पिकाकडं, काही कामधंदे करू दे लोकायला. सोयाबीन तसंच राहिलं रे बाबा काढायचं, अख्खं पावसात सोयाबीन हार बाबा. सरकार बी काही देना आणि तू बी काही थांबनाच. तू दिलाच पण आम्हाला घेता येईना गेले आता. सरकार द्यायची वाट बघू दे नको रे बाबा, तू दिल्याला पुरणार बाबा. आता बस कर, बस कर बाबा, आता बस कर. सोयाबीन तर काढू दे रे बाबा, हाताला आल्यालं. तोंडातला घास घाल नको रे बाबा, बस कर रे बाबा, आता बस कर. काय डोसक्याला ताण दिलास तू? तुला सांगणार कोणी नाही होय रे. ए बाबा, तुला सांगणार कोणी नाही का? बस कर रे बाबा, आता बस कर, बस कर रे बाबा, आता बस कर. बक्कळ झालं, मे महिन्यापासून सप्टेंबर महिना चालू आहे रे बाबा, आता बस कर, बस कर रे बाबा, आता बस कर.